नमस्कार मित्रांनो, Techno Atharwa या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. मित्रांनो, जर आपण संजय गांधी निराधार योजना, श्रावण बाळ वृद्ध पेन्शन योजना, दिव्यांग योजना किंवा इतर निराधार योजनेचे लाभार्थी असाल तर ही बातमी आपल्यासाठी महत्वाची. काही दिव्यांगांना 1500 रुपये मिळाले तर काही दिव्यांगांना 2500 रुपये मिळाले. तर ज्या दिव्यांगांना 1500 रुपये मिळालेले आहे तर त्यांना उर्वरित 1000 रुपये कधी मिळणार? त्यानंतर वाढीव अनुदान 2500 रुपये आपल्या खात्यावर जमा होण्यासाठी आपल्याला नेमकी कोणती कागदपत्रे तहसीलमध्ये जमा करायची आहे? त्याचबरोबर ज्यांच्याकडे UDID card आणि डिसेबिलिटी सर्टिफिकेट नसेल तर त्यांनी काय करायचं आहे, तर याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे मित्रांनो, हा व्हिडिओ आपल्यासाठी अतिशय महत्त्वाचा आहे. व्हिडिओ पूर्ण बघा तरच आपल्याला कळेल की कोणती कागदपत्रे जमा करायची आहे आणि त्यानुसारच आपल्याला जे काही वाढीव अनुदान आहे तर ते आपल्या खात्यावर जमा होणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत शेअर करा. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया ती अपडेट. तर बघा मित्रांनो, 25 सप्टेंबरचा जो काही GR होता तर त्यानुसार ऑक्टोबरचा हप्ता लाभार्थ्यांच्या खात्यावर 7 ऑक्टोबर ते 9 ऑक्टोबर पर्यंत वितरित करण्यात आलेला आहे, जमा करण्यात आलेला आहे. परंतु मित्रांनो, तफावत अशी झालेली आहे की ऑक्टोबर 2025चा जो काही हप्ता आहे तर दिव्यांग बांधवांसाठी वाढीव अनुदान म्हणून 2500 रुपये मिळणार होते. परंतु झालं काय की त्यांच्या खात्यावर 7 तारखेला फक्त 1500 रुपये जमा झालेले आहे. मग उर्वरित जे काही वाढीव अनुदान होते 1000 रुपये त्यांच्या खात्यावर जमा झालेले आहे. त्यानंतर दुसऱ्या दिवशी 8 तारखेला लाखो लाभार्थ्यांच्या खात्यावर 2500 रुपये जमा झालेले आहे. त्यांना जे काही वाढीव अनुदान आहे तर ते मिळालेलं आहे. त्यामुळे आता ज्या लाभार्थ्यांना वाढीव अनुदान मिळालेलं नाही तर त्यांची 1000 रुपये मिळणार की नाही, तर या बाबत लाखो लाभार्थ्यांच्या मनामध्ये संभ्रम निर्माण झालेला होता, आक्रोश निर्माण झालेला होता आणि ते रोजच चौकशी करत होते. आणि यानुसार आपल्याही चॅनलने हा विषय उचलून धरलेला होता आणि त्याच पार्श्वभूमीवर शासनाने तात्काळ या संदर्भात लेटर काढलेलं होतं 9 ऑक्टोबरला आणि जे पात्र दिव्यांग बांधव आहे तर त्यांची तपासणी करून जे पात्र दिव्यांग बांधव आहे तर त्यांच्या UDID card व डिसेबिलिटी सर्टिफिकेट आहे तर याची तपासणी करून त्यांच्या खात्यावर तात्काळ हे काही वाढीव अनुदान आहे तर ते जमा करण्यात यावं, तर अशा प्रकारच्या सूचना लेटरद्वारे करण्यात आलेल्या आहेत. तर मित्रांनो, त्यानुसार तहसील कार्यालयातील या संदर्भातील वाढीव अनुदानासंदर्भातील कार्यवाही सुरू झालेली आहे आणि त्यानुसार अनेक तहसील कार्यालयाकडून जे काही दिव्यांग लाभार्थी आहे, मग ते कोणत्याही निराधार योजनेतील असो, म्हणजे जर तुम्ही संजय गांधी निराधार योजना, श्रावणबाळ वृद्ध पेन्शन योजना, दिव्यांग योजना, इंदिरा गांधी वृद्ध पेन्शन योजना, विधवा महिला पेन्शन योजना या सगळ्या योजनेतील जे काही दिव्यांग बांधव आहे, म्हणजे ज्यांच्याकडे UDID card आहे आणि डिसॅबिलिटी सर्टिफिकेट आहे, तर त्या सगळ्या दिव्यांग बांधवांना हे वाढीव अनुदान मिळणार आहे. परंतु मित्रांनो, यासाठी जी काही यादी सध्या शासनाकडून तहसील कार्यालयाला पाठवण्यात आलेली आहे, तर तहसीलमध्ये जाऊन ती यादी एकदा चेक करून घ्या. त्यामध्ये नाव असेल आपलं तर चांगली गोष्ट आहे, जर नाव नसेल तर काय करायचं आहे आपल्याला की सगळ्यांनी सोबत आपलं जे काही UDID card आहे, त्यानंतर डिसॅबिलिटी सर्टिफिकेट आहे, त्याचबरोबर आपलं आधार कार्ड आणि पॅन कार्ड आणि मोबाईल नंबर हे सगळे डॉक्युमेंट सोबत घेऊन जायचं आहे आणि त्या ठिकाणी ते जमा करायचे आहे. त्यासोबत संबंधित कर्मचाऱ्याला सांगायचं आहे की DBTच्या वेबसाईटवर माझे सगळे ही जी काही माहिती आहे तर ते अपलोड करा आणि मला सुद्धा हे जे काही वाढीव अनुदान आहे 1000 रुपये ते माझ्या खात्यात जमा व्हायला हवं. तर अशा प्रकारची माहिती त्यांना द्या, विनंती त्यांना करा, तरच ते आपली माहिती अपलोड करतील आणि आपल्या खात्यावर लवकरच, म्हणजे जसं आपलं खातं ऑनलाईन वेबसाईटवर अपडेट होईल DBTच्या, अवघ्या 4 ते 5 दिवसामध्ये आपल्या खात्यावर पैसे जमा होतील. त्यानंतर मित्रांनो, दुसरा प्रश्न होता की अनेक जे काही लाभार्थी आहेत त्यांच्याकडे काहीकडे UDID card आहे तर डिसॅबिलिटी सर्टिफिकेट नाही, तर काही असे दिव्यांग बांधव आहे ज्यांच्याकडे डिसॅबिलिटी सर्टिफिकेट आहे परंतु त्यांच्याकडे UDID card नाही, तर मग अशांनी काय करायचंय? तर मित्रांनो, ज्यांच्याकडे UDID card आहे तर त्यांनी swavlamban.org नावाची जी काही वेबसाईट आहे तर त्या वेबसाईटवर जाऊन UDID card आणि डिसॅबिलिटी कार्ड हे डाउनलोड करून घेऊ शकता. परंतु बऱ्याच जणांचं काय होतंय की ज्यांच्याकडे डिसॅबिलिटी सर्टिफिकेट आहे तर त्या डिसॅबिलिटी सर्टिफिकेटवर जो काही नंबर असायला पाहिजे, ज्याची सुरुवात MH पासून होते, महाराष्ट्र MH पासून या नंबरची डिसॅबिलिटी नंबरची सुरुवात होते, तर ज्यांच्याकडे डिसॅबिलिटी सर्टिफिकेट आहे तर ते खूप जुनं जर असेल तर त्यांची निश्चितच swavlamban.org नावाची जी काही वेबसाईट आहे तर याच्यावर माहिती उपलब्ध नाही. तर त्यांचं UDID कसं त्या कार्ड कसं काढणार, तर यासाठी आपला जो काही जिल्ह्याचं जे काही गव्हर्नमेंट हॉस्पिटल आहे तर त्या ठिकाणी जायचं आहे आणि तिथे जाऊन आपली सगळी माहिती त्यांना द्यायची आहे. ते आपलं डिसॅबिलिटी सर्टिफिकेट अपडेट करून देतील, त्याचबरोबर UDID card जे आहे ते सुद्धा तयार करून देतील. साधारणतः हे दोन्ही डॉक्युमेंट तयार करण्यासाठी 1 महिन्याचा अवधी लागतो. परंतु जर आपल्याला या संदर्भातील हे अपडेट करून देण्याबाबतची जर OC copy मिळाली किंवा रिसिप्ट जर मिळाली तर ते सुद्धा आपण तहसील कार्यालयामध्ये जमा करू शकता आणि त्यांना सांगू शकता की माझं आता UDID card सुद्धा बनत आहे आणि डिसॅबिलिटी सर्टिफिकेट सुद्धा अपडेट होत आहे. त्यामुळे जे काही गव्हर्नमेंट हॉस्पिटल आहे तिथे जाऊन ही सगळी माहिती या संदर्भातील जे काही सर्टिफिकेट आहे किंवा ओसी कॉपी आहे किंवा रिसिप्ट आहे तर ती कलेक्ट करा आणि ती तहसीलमध्ये जमा करा. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपल्याला ही सगळी डॉक्युमेंट तहसीलमध्ये जाऊन जमा करायची आहे आणि यासाठी जास्त वेळ घालू नका. अगदी उद्या सोमवार आहे, उद्यापासूनच या कामाला लागा. ज्यांना ज्यांना शक्य होतंय त्यांनी तात्काळ तहसीलमध्ये जा. ज्यांच्याकडे डॉक्युमेंट्स ऑलरेडी आहे त्यांनी तात्काळ त्याच्या झेरॉक्स कॉपी जमा करा आणि अपडेट करायला सांगा त्यांना. त्याचबरोबर ज्यांना जमत नसेल तर त्यांनी आपले जे काही नातेवाईक आहे त्यांच्याकडे ही डॉक्युमेंट द्या आणि त्यांना तहसीलमध्ये जाऊन संबंधित कर्मचाऱ्याकडेही डॉक्युमेंट जमा करायला सांगा. म्हणजे काय होईल की तुमचा हा प्रश्न सुटेल. डीबीटी वेबसाईटवर आपली संपूर्ण माहिती अपडेट होईल आणि तात्काळ आपल्या खात्यावर हे जे काही 1000 रुपये बाकी राहिलेले आहे तर ते जमा होतील. तर यासाठी मित्रांनो ही प्रक्रिया करण्यासाठी 4 ते 5 दिवस लागतात. ही प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर शासनाने सांगितलेलं आहे की लाभार्थ्यांच्या खात्यावर तात्काळ लाभ वितरित करण्यात यावा. म्हणजे जसं आपलं व्हेरिफिकेशन होईल UDID card आणि डिसेबिलिटी सर्टिफिकेटचं, तसं आपल्या खात्यावर तात्काळ हे अनुदान जमा होईल. आणि मित्रांनो, यासाठी आपल्याला फक्त एकदाच हे काम करायचं आहे, डबल डबल करावं लागणार नाही. परंतु जर आता आपण हे काम केलं नाही तर निश्चितच त्याचा परिणाम पुढे येणारे जे काही लाभ आहे, हप्ते आहेत त्याच्यावर होईल आणि पुढे सुद्धा आपण जर हे काम केलं नाही तर आपल्याला 1500 रुपयाप्रमाणेच हा हप्ता आपल्या खात्यावर वितरित केला जाईल. त्यामुळे आत्ताच हे काम करून घ्या, म्हणजे आपल्याला जे काही वाढीव अनुदान आहे 1000 रुपयाचे ते सुद्धा यासोबत मिळेल आणि दर महिन्याला आपल्याला खात्यावर 2500 रुपये जमा होत जातील. तर मित्रांनो, अशा प्रकारचा एक महत्त्वाचा अपडेट आहे, त्यानुसार डॉक्युमेंट तात्काळ जमा करा तरच आपल्याला हा लाभ मिळणार आहे. धन्यवाद.